हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spectacular. स्पेक्टेक्युलरचा मराठीत अर्थ नेत्रदीपक, छाप पाडणारे, नाट्यपूर्ण, दिमाखदार किंवा भव्य होत आहे. स्पेक्टेक्युलरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The festival will end with a spectacular fireworks display. दुसरा वाक्य आहे, The view of the valley from the balcony is quite spectacular. तिसरा वाक्य आहे, He scored a spectacular goal in the second half. चौथा वाक्य आहे, The waterfall is quite spectacular.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.